स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
प्राध्यापक सुहास खेडकर, रिटायर्ड. आज आमच्याकडं मंचर नगरपंचायतच्या निमित्तानं अ, युतीचे जे उमेदवार भेटीसाठी आलेले आहेत, या अगोदरही अ, नगराध्यक्षपदाचे उमेदवार मोनिका बाणखेले येऊन गेलेले आहेत. आज अ, ज्योती संदीप बाणखेले अ, या ग्रॅज्युएट उमेदवारही आमच्या भेटीसाठी पुन्हा आलेले आहेत. मला या ठिकाणी आवर्जून असं सांगावं असं वाटतं की दोन्ही उमेदवार अतिशय सुशिक्षित आहेत, अ, लोकांचा संपर्क चांगला आहे. दुसरी गोष्ट, त्यांच्या मागं जे अ, मोठी मंडळी उभी आहेत किंवा या अ, म, युतीचं जे काम आहे ते काम बोलतं आणि या ठिकाणी म, तालुक्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या सुधारणा वगैरे याबाबत अ, काही कमी पडू दिलेलं नाहीये आणि आम्ही कायम हक्कानं आमच्या काही अडचणी असतील तर आम्ही त्यांच्याकडे जातो. त्यांच्याकडे जाण्यासाठी काय आम्हाला कुठं काही परवानगी घ्यावी लागत नाही, ते कधीही उपलब्ध असतात. त्यामुळे म- आम्हाला अतिशय आनंद आहे की एक चांगले उमेदवार तुम्ही या नगरपंचायतीसाठी दिलेले आहेत. आमच्या त्यांना शुभेच्छा आहेच. आता ते पदावर बसल्यानंतर त्यांना काय त्रास द्यायचा आणि त्यांच्याकडून काय कामं करून घ्यायची तो आमचा हक्क आहे आणि आम्ही तो पूर्ण करू.